म्हणजे इंजिनिअरिंग करून आपली
हा, गोटा पण पाहत आहे. खुराकामध्ये आता प्रोटीन आहे आपल्याकडं.
प्रोटीन, म्हणजे प्रोटीनची पावडर आहे का?
हा पावडर येते. काय माहिती का, मेन ज्याच्यात जास्त कांडी त्याच्यावर गाय दूध देते जास्त प्रमाण, हे लोकांचा भ्रम आहे. तसं मेन चारा पाहिजे ना त्या क्वालिटीचा. आपल्या पावसाळ्यात काय व्हायचं, ओलं राहायचं, पावसाळ्यात गाय पाठीमागं सोडणं शक्यच नव्हतं.
मग पावसाळ्यात गाय बांधून ठेवायला लागायचं.
हा हा, आता टोटली मोकळे आपले तीन दुसरं सीझन आहे, आपण गाय बांधत नाही पावसाळ्यात. नाही आता पावसाळ्यात सीझनला ऊन खाली येते, ऊन खाली आल्यामुळे आपलं शेण सुकतंय पावसाळ्यात सुद्धा. ठीक आहे, पूर्ण कोरडं आहे का सारखंच, फक्त यात खर्च कमी होतो मेन म्हणजे.
मंडळी, तुम्ही HF गायींचे बरेचसे गोठे पाहिले असतील, पण असा गोठा आहे, हे जुगाड बनवलाय, एक नंबर नियोजन आहे. आणि जे मुक्त गोठा आहे त्याचं बाहेरनं जो पावसाळ्यामध्ये जे नियोजन केलं पाहिजे ना पाण्यापासून वाचण्यासाठी, कारण की खाली लय गाळ होतो, चिखल होतो, पण असं इथं केलेलं आहे की एकदम चांगलं नियोजन केलेलं आहे. आपण यांचा एक आधी व्हिडिओ केला होता काही वर्षांआधी, आणि आता त्यांचं नियोजन खूप चांगलं झालेलं आहे. तर संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओमध्ये पाहूया. मी सूरज मुखे तुमचं आपल्या ह्या व्हिडिओमध्ये स्वागत करतो आणि व्हिडिओ पूर्ण पहा. नमस्कार सर, आपले एक परिचय करून द्या प्रश्न.
नमस्कार, माझं नाव अथर्व रामचंद्र गुंजाळ,
पत्ता,
गुंजाळवाडी बेल्ले. मी आता इंजिनिअरिंग करतो.
म्हणजे इंजिनिअरिंग करून आपली गोठा.
हा, गोटा पण पाहत आहे. आता गोटा पाहायचं सकाळचं सगळं आमचं काकीन ते बघ पाहतात, मम्मी काकीन ते. आम्ही फक्त चाऱ्याचं नियोजन करतो आम्ही.
हा, तुम्ही तुमचं काय करत मग? तुम्ही नियोजनाला असतात, पण घर काम करायला घरचे पण असतात.
काम करायचं घरच्या.
म्हणजे शिक्षण करून गोठ्याचं नियोजन सगळं चाललंय.
हा
आणि याच्यासोबत आपल्या घरचे काय करतात अजून?
हा, शेती आहे, ट्रॅक्टर व्यवसाय.
शेती आणि बर, शेती रिलेटेडच आपला व्यवसाय चालू आहे.
हा, तेच व्यवसाय. परत आमचा बैलांचा आणि गायींचा व्यापार पण.
बर, तर आपला हा गोठा आहे कधीपासून आहे?
आता 2011 पासून आमचा गोठा
आणि याला मुक्त कधी केलं आपण?
आहे. मुक्त 2020 साली,
म्हणजे 5 वर्ष झाले मुक्त करून.
5 वर्ष झाली.
आता टोटल गाई किती आहेत, कालवडी किती आहेत?
आता टोटल मोठ्या 12 गाई आहे आणि 8 कालोडी, एक गावठी गाई आहे.
आपण 12च्या आसपास सांभाळतोय.
हो, 12.
म्हणजे एवढंच का सांभाळतो?
काय होतं, आपले बाकीचे पण काम असतात. शेती आहे, शेतीत केळी आहे, ऊस आहे, डाळिंब आहे. मग ते पाहताना परत मग लोड येतो ना, त्याच्यामुळे एवढंच आपलं लिमिटेड ठेवतो ते.
मग कालवडी सांभाळतो आपण आपलं.
हा, कालोडी आहे ना आपल्याकडे आता बारकाल्या 6 कालोडी आता.
म्हणजे का आपल्या गाई ह्या घरच्या सगळ्या तयार?
हा, घरच्याच आहे.
किती लिटरच्या गाय आहेत?
आता आपल्याकडे 20 लिटर पर्यंत, 20 12 आपले 25 लिटरचे पण गाई आहे, पण आता आपण 3 टाइम दूध काढतो, त्यामुळे आता 20 लिटर पर्यंत सध्या गाई आहे.
नाही, पहिले 3 टाइम काढत होते.
हा, पहिले 3 टाइम करतो, पण आता कामाच्या याच्यामुळे 2च टाइम करतो.
3 टाइम मध्ये जास्त फायदा आहे का 2 टाइम मध्ये?
3 टाइम मध्ये का ते गाईचं रेग्युलर टिकून राहते. त्या काय करते गाई ना, आता खाल्ल्यानंतर 3 टाइम मध्ये 4 ते 5 महिन्यापर्यंत रेग्युलर दूध देते. मी एकसारखं दूध देते, 20 लिटर जास्त नाही ते 20 लिटर दूध देते. तसं 2 टाइम मध्ये काय होते, नंतर रेशो कमी होत चालतो, दूध कमी कमी होतं.
पण मग तेवढा वेळ पण जातो ना 3 टाइमला जास्त.
हा, 3 टाइमला वेळ जास्त जातो. परत आता काय होते, बाकीचे कामं शेतीतली, शेतीतली कामं ते सोडून परत तिथं दुपारच्या टायमिंगला यायला लागतं. कसं शेतीत बाकीचे काम असतात, केळी डाळिंब, त्यांना त्यांचे पण लक्ष द्यायला लागतं तिकडे पण. त्याच्यामुळे आम्ही 2 टाइम केले सध्या.
मग दोनच टाइम ठेवणार आता, कारण की ते सकाळी एकदा बघितलं का परत डायरेक्ट रात्रीच आहे, संध्याकाळी आहे.
हा दोनच टाइम ठेवतो आम्ही. डायरेक्ट संध्याकाळचं.
मग नियोजन कसं आहे, कोणता चारा आहे आता गायांना?
आता आम्ही काय सकाळचं मुरगाच देतो, संध्याकाळचं हत्ती घास आणि भुसा असते गव्हाचं,
मुरघास कोणता आपला मकाचा, आणि हत्ती घास हा हिरवा, आणि त्याच्यावर सुका चारा काय
मकाचा मुरगास. हा हिरवा गव्हाचं भुसा आहे आपल्याकडे.
ते कधी दोन्ही टाइम देतो, सकाळ संध्या फक्त.
नाही सकाळ संध्याकाळ असते ते, फक्त संध्याकाळ.
आणि खुराकामध्ये
खुराकामध्ये आता प्रोटीन आहे आपल्याकडे, प्रोटीन आणि गव्हाचं भुसे, गव्हाचा भुसा आपला.
प्रोटीन म्हणजे प्रोटीनची पावडर आहे का?
हा पावडर येते ती.
बरं, ती किती देतो?
ती प्रोटीनची पावडर 1.5 किलो आणि 1 किलो भुसा, म्हणजे सकाळचं 2.5 किलो संध्याकाळचं 2.5 किलो, 5 किलो आपला या मुरगा आपलं खाद्य असतं ते.
मला वाटतं तुम्ही आधी गोळी पेंट देत होत ना?
हा गोळी पेंट होतो ते काय ते आता गोळी पेंटचे रेट वाढलेली, आता ते पडते 1550 रुपयाला 50 किलो पडते.
हां हां,
याचा रेट कमी आणि त्याच्यात तेवढे घटक याच्यात ते 1300 रुपयाला पडते आपल्याला आता 50 किलोची बॅग.
हे कितीला पडतं प्रोटीनचं? 1300 रुपयाला 50 किलोची बॅग. आणि भुसा?
भुसा 1500 रुपयाला पडते.
भुसा पण 1500ला.
हा भुसा 1500.
पण मग जे न्यूट्रिशन मिळायला पाहिजे थोडं मिळून जाते.
हा न्यूट्रिशन मिक्सर परत आपण देतो, मिनरल मिक्सर देतो ना.
मिनरल मिक्सचर एका गायला साधारणतः किती?
हा दररोज 50 ग्रॅम मिनरल मिक्सर असते आपलं.
म्हणजे मिळायला पाहिजे मिनरल्स ते आपल्याला.
हा ते असतात. परत आपल्या मुरगाच असल्यामुळं ते सगळे मेंटेन होते.
मेन म्हणजे मुरघास आहे त्यामुळं जास्त फायदा.
हा मुरगा आमचा जास्त आहे.
हा, आणि मुरघासामुळे ते जितकं प्रोटीन पाहिजे ते मकामधून तितकं मिळून जाते.
हा हा तितकं मिळते. आणि आपण काय करतो मकाचं एकाच रानात कंटिन्यू मग करत नाही आपण. समजा आता कांदे केले ना त्या रानात मका करायची, असं रान चेंज करतो. म्हणजे मका चांगली ती परत मकाला पूर्ण घटक भेटतात ते.
रानती.
तसं काय होतं एकाच वावरात आपण मका कंटिन्यू करत राहिलो त्या मकाला तेवढे घटक भेटते नाही ते गुरांना त्या मका सध्या
हा हा हम्म हम्म. त्यामुळं रानं चेंज राहतात.
रान चेंज राहत आमचं.
एक साधारणतः किती एकरवरती चारा असतो?
आता 2 ते 2.5 एकर चारा आहे आमचा. तसं आम्ही काय करतो फक्त हत्ती घास आहे ना तोच एका वावरात कंटिन्यू असतो. तसं मका हत्ती घास आता 30 गुंठे सध्या, आता 30 गुंठे हा हिरवा चारा.
हत्ती घास किती एकर होय? फक्त 30 गुंठे हिरवा चारा. आणि मका किती एकरची करून ठेवतो आपण?
मका आता आम्ही उन्हाळ्यात 1.5 एकर मका केली होती, त्यातली म्हणजे अर्धा एकरचं कमी घातली उन्हाळ्यात आणि 1.25 एकरचा मुरघास भरून ठेवलेला आहे.
मुरघास 1.25 एकरचा मुरघास पुरतो का अख्ख्या गायांना वर्षभर?
मुरघास 22 टन नाही, आता आमचा हा 4 महिन्याचा आहे मुरघास, 4 महिन्याचा.
फक्त वर्षातून किती वेळा करता मुरघास?
वर्षात 2-3 वेळा करायचा.
3 वेळा, म्हणजे वर्षभर चालू ठेवता.
हा हा मुरघास काय होतं थंडीच्या वेळेस जर समजा नाही करायचं तर मग मका करायची फक्त.
गोठ्यामध्ये काय आजारी पडण्याचं काय प्रमाण कसं आहे
नाही आजारी प्रमाणात प्रमाण कमी आहे आमच्याकडे, कारण आता आमचं होतंय कागद टाकल्यामुळं मेन म्हणजे पावसात गाय भिजती नाही, थंडीत जे आपल्या दवात प्रमाण असते दव खाली येत नाही, त्यामुळे गाय आजारी पडायचं प्रमाणच येत नाही. आणि उन्हाळ्यात आपण करतो याला पूर्ण खालून हे असते आपलं शेनेट असते.
ह्या विषयी आपण माहिती घेऊच मित्रांनो. एक सगळी माहिती झाली ना, आपण पूर्ण गोठ्याचं नियोजन कसं केलं ना यांनी ते पूर्ण दाखवतो मी तुम्हाला. बाकी म्हणजे मस्टडीचा वगैरे प्रॉब्लेम
नाही मस्टडीचं प्रमाण, कारण आता पूर्ण कोरड असते खाली, त्याच्यामुळे गाय कोरड्याच्या बसतात, त्याच्यामुळे मस्टडीचं प्रमाण येतच नाही आमच्याकडे.
मुक्तमुळे तर फायदाच.
मुक्त मग फायदाच येतो.
मग गाय बांधिल्या कोणत्या असतात? 4-5 तुमच्याकडे बांधिले.
ती गाभण गाई एक गावठी गाई आहे आणि एक ती गाई सडाचा प्रॉब्लेम म्हणून ती बांधवलेली पुढे, ते सड कट आहे तिचा.
बरं, त्यामुळे मुक्तला नाही ठेवत, बाकी सगळे मुक्तच आहेत.
मुक्त नाही ठेवत, मागा मुक्त.
एक साधारणतः दिवसाला किती दूध होतंय?
आता 100 लिटर दूध चालू आहे.
सगळं मिल्किंग मशीन काढलं जातं.
हा, सगळं मिल्किंग मशीन.
आणि दूध कुठे जातं आपलं?
आणि इथं डेअरी 5,000 डेअरी म्हणून डेअरीला जाते.
काय रेट चालू आहे?
आता 34 रुपये रेट आहे आम्हाला.
3-5 8-5 ला.
3-5 8.
मग मागं जेव्हा रेट पडला होता तेव्हा कसं होतं?
तेव्हा आपलं मार्जिन कमी राहत होतं.
लॉसमध्ये गेले.
लॉसमध्ये नाही गेलो, पण आता घर चारा घरचा असल्यामुळे आपण लॉसमध्ये शक्यतो नाही जात. मार्जिन कमी राहतो फक्त. जे आपल्या 40% प्रॉफिट आहे ते आपलं 30 ते 20% व्याज होतं.
म्हणजे जी लोक म्हणत होती माग की लॉसमध्ये काय धंदा काय बरोबर नाही, पण तुमचं तसं काय नियोजन नव्हतं.
नाही, आमचं तसं होतं. कारण आता आपला गोठा 2011 पासून आहे, त्याच्यामुळे आपण ते काय होतं, त्या चारा आपला घरचा असतो, चारा घरचा असल्यामुळे आपल्याला प्रॉब्लेम येत नाही मग.
पण कष्ट पण तितकेच नाही याच्यामध्ये.
हा, कष्ट आहे ते, पण काय होतं आता कष्ट आहे ते शेतीला जोडधंदा पाहिजे ना.
याच्यामध्ये खर्च कशा कशाचा आहे, किती किती खर्च आहे महिन्याचं बघ आपण पकडू
महिन्याचा खर्च आता आपल्याला खाद्याचा खर्च 40,000 रुपये नाही वरचं खाद्याचा, परत एक मिनरल मिक्सरचा 5,000 खर्च आहे. आणि जरी आपण मुरगाचा आणि त्या भुसाचा खर्च जरी पकडला तो एक 15,000 खर्च धरायचा, म्हणजे एक 60,000 टोटल खर्च आहे आमचा सगळा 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 खर्च.
सगळा धरला आपण. असं म्हणजे आपण यांचा घरचा चारा आहे तो पण आपण खर्च पकडला याच्यामध्ये.
हा खर्च तो पण पकडला.
आणि एक वर्षभर हेच राहतं दूध असं 100 लिटरचं असं.
हा, 100 सरासरी असते आमची.
तेवढंच मेंटेन ठेवता तुम्ही बरोबर.
हा, तेवढंच मेंटेन ठेवलं.
साधारणतः बिल काय निघतं?
आता 34 रुपये रेट आहे, म्हणजे आपले 10 दिवसात 34,000 रुपये होतात आता, म्हणजे 1,02,000 रुपये महिना.
आणि शेणखतातून मिळणार उत्पन्न?
शेणखताच एक 3 टोले शेणखत महिन्याला निघतं 42 रुपये चालू आहे, म्हणजे ते एक 12,600 रुपये ते होतात. म्हणजे टोटल 1,14,000, 1,14,000 होतात त्यात.
1 लाखच्या आसपास होतं. म्हणजे जवळपास 40 ते 50% नफा निघतो.
हा, 40-45% नफा राहतो.
आणि किती जण बघतात ते सगळे टोटल?
मुरगा असल्यामुळे मम्मी ते सगळं बघतात ते, आम्ही फक्त चारा काढून देतो, बाकी दूध काढायचं गायींना आजार बिजार सगळं ते मम्मी तेच बघतात त्यांचे.
सकाळी कसं नियोजन करता एकदा सांग.
सकाळी दोन आमचं जॉईंट फॅमिली, त्याच्यामध्ये तिन्ही एक मम्मी आणि दोन चुलते हे सगळं गोट्यात नियोजन बघतात ते. आम्ही फक्त गोट्यात गायींना चारा एवढंच नियोजन आमच्याकडे असते, बाकी सगळं तेच बघतात.
साधारणतः 40 ते 50 हजारापर्यंत नफामध्ये असं.
हा, 40 ते 50 हजार नफा गायींना.
पण जेव्हा रेट कमी झाला होता म्हणजे 28 आणि 26 पण आला होता मला वाटतं.
हो, आलता तेव्हा कमी आलं, तेव्हा आपले 25,000च्या आसपास आपल्या शिल्लक होता.
नाही, लॉस नाही तेव्हा नव्हतं.
लॉस मध्ये तेव्हा नव्हता.
म्हणजे वेगळं काय करत होते तुम्ही असं लॉस मध्ये न जायचं?
आम्ही चारा करत असल्यामुळे आपण लॉस जात नाही ना. बरं, मुरघास करायला आपण बॅग भरत नाही, डायरेक्ट खड्डा पद्धत भरतो आपण. परत मुरघास भरायला आपण सेपरेट माणसं आणलीत ना, मी आपले लेबर आणायची त्यांच्याकडून मग मका कट करून घ्यायची आणि बाकी भरायची स्वतः आपण भरतो. भरला होता डायरेक्ट आपण खड्ड्यात भरला होता.
साधारणतः काय खर्च येतो किलोला तुम्हाला मुरगा?
आता आम्ही 22 टन भरलाय, याला आम्हाला 14,000 रुपयाचा कागद झाला, 1000 रुपये खड्डा याला गेले आणि 7,000 रुपये लेबर कॉस्ट गेली होती. बाकी मशीन घरची, ट्रॅक्टर घरचं होतं आमचं.
टोटल तरी ट्रॅक्टरचा वगैरे डिझेलचा वगैरे सगळा धरला तरी 1.5 रुपयापर्यंत जाईल तुमचा खर्च.
हा, 1.5 रुपयापर्यंत जाईल खर्च आमचा.
बाकीचे विकत घ्यायला परवडत नाही आपलं अजिबात.
नाही, विकत नाही, विकत 7 रुपये किलो आता मुरगासी, 7-7 रुपये किलो पडतोय गायला.
त्यापेक्षा मका विकत घेऊन मग आपण तयार केला तरी परवडेल.
नाही, मका विकत घेऊन तरी केलं तरी पडत, पण घरचं असलं ना घरच्या.
हा, मग आता तुमचं घरची जमीन आहे म्हणून, ज्यांची नाही ते डायरेक्ट मुरघास नका घेऊ मग.
हा, मुरघास न घेता मग घेऊन केलेलं परवडतो.
हा,
आणि त्यात बॅग भरण्यापेक्षा खड्डा कधी पण सोयीस्कर आहे.
पण मग काहींना 5 टनच करायचा असतो, मग काहींना कमी करायचा असतो ना, मग खड्ड्याला
मग ती 5 टनाची बॅग भरली तरी चालते, पण काय होते एक टनाच्या बॅग मध्ये ना एक नुसती म्हणाले 1 टनाची बॅग येते ती, तिला खर्च 1700 रुपये खर्च दिला आणि त्यात 800 किलो बसते फक्त.
पण ते होते 800. ते दाबायला लय खर्च आहे, ते मजुरी लय, ती म्हणजे लूटमार झाली ते मजुरीची डायरेक्ट.
मजुरी जास्त जाते त्यात. हा, आता आम्ही कसा खड्डा भरला डायरेक्ट ट्रॅक्टर जेसीबी दाबलो डायरेक्ट.
हा, आणि ते परवडत आहे जे ते पटकन पण होऊन जाते मशीनवरती.
हा, पटकन होऊन जाते.
तर मित्रांनो, यांचं नियोजन कसं चालतंय याविषयी संपूर्ण माहिती पाहिजे. तर यांनी गोठ्यामध्ये काय केलंय, आता हा जो मुक्त गोठा आहे किती बाय कितीचा आहे काय पूर्ण सांगतो. हा जो मुक्त गोठा आहे ना, याला कागद मारलाय वरतून, आणि आता नाही, आता 2 ते आता हे तिसरं वर्ष आहे बरोबर ना, म्हणजे 2022 ला टाकलं होता, 22चा पावसाळा गेला, 23चा पावसाळा गेला, 24चा गेला बरोबर, 3,
तिसरं सीझन आहे आमचा ते. हा हा, नाही 23चा गेला, 24चा गेला, आता 25चा आहे.
हा म्हणजे 22च्या पावसाळ्याच्या नंतर टाकलं ते, 23चा गेला, 24चा गेला, आता 25चा पण जवळपास निम्मा चाललाय.
नंतर टाकला होता आपण. हा,
याच्यामधनं फायदा काय झालेला आहे तुम्हाला याच्या?
कागदाचा फायदा काय माहिती आहे का, याच्यातून 90% ऊन खाली येते. म्हणजे आता पावसाळ्यात सीझनला आपण याच्या नेट पूर्ण काढून टाकतो, म्हणजे ऊन खाली येते. ऊन खाली आल्यामुळे आपलं शेण सुकतंय पावसाळ्यात सुद्धा. आणि थंडीत काय होतं, थंडीत गाय याच्यामुळे ते थंडीत दव पडतं ना, त्यामुळे गाय आजारी पडतात. थंडीत दव न आल्यामुळे गाय आजारी पडतच नाही. म्हणजे गाय दव पडणं पडल्यामुळे थंडीत आजारी पडण्याचं प्रमाण कमी होतं आता.
बरं, आता आपण आहे ना पूर्ण गोठ्याविषयीची एक माहिती घेऊ, कसं बांधलंय, किती खर्च आलाय.
हा,
तर आता हा मुक्त गोठा आहे, तर आता हा वरती बघतोय मित्रांनो, पॉली हाऊसचा कागद आहे.
कॉलेज स्वागत आहे.
तर किती बाय कितीचा आहे आता हे मुक्त?
आता कागद आपला 65 बाय 25चा आहे.
मुक्त एवढी का?
हा,
आणि याच्यामध्ये किती जनावर आहेत?
आता याच्यात आपलं 10 फुटाचं एक कुटीसाठी आपण मोकळा ठेवलेला याच्यात, म्हणजे 55 फुटी. तर आता आपली मागे आहे ना 12 जनावर आहेत मोकळी.
आणि आतलं शेड किती बाय कितीचं आहे?
शेड आपलं 65 बाय 25 आहे.
किती?
शेडमध्ये आपलं निम्म शेड आहे ना कोपा गेलेला आहे. ते फक्त पाऊस समजा जास्त जरी जनावर झाली आपली व्यापारी जनावर तर त्यासाठी पुढे कोपा करून ठेवलेली आपली.
नाही, तो व्यापाराचा वेगळा विषय येतो.
हा, हे मग मागचा आपण निम्मच गोटा ते वापरायला
आणि जे दूध वगैरे निघतं ते इथं निघतंय.
हा, इथंच
बरं बरं, मग इथं काय कोपा नाही केला,
नाही इथं कोपा नाही केला का ते पाऊस. आता गाई कधी कधी गाई माझा असली ती गाय मग कोब्यावर सरकून पडायची भीती वाटते, कारण दुसऱ्या गायला मारते ती गाय ना.
पण मग दूध काढल्यावरती खाली बसल्यावर त्रास काय, मस्तीस काय?
नाही, दूध आपलं तिथं गाय बसतेच नाही, कारण आपण दूध काढून झाल्यानंतर चारा टाकलेला असतोय तोपर्यंत गाय उभा असते. चारा टाक खाऊन झाल्यानंतर आपण मोकळा सोडतो, आणि मोकळा सोडलं नाही तर टोटल कोरडा असल्यामुळे गाय इकडे बाहेर बाहेर येऊन बसतात, तिथं जागा बसतच नाही गाय.
बरं, हे पॉली हाऊसचं कागद लावण्याचं कारण काय होतं?
कॉलेज भागात नाही काय काय झालं, आता आपण पाठीमाग व्हिडिओ पाहिले होते तेव्हा काय होते, पावसाळ्यात काय व्हायचं, ओलं राहायचं, पावसाळ्यात गाय पाठीमागं सोडणं शक्यच नव्हतं. त्यामुळे आपण कॉलेज भागात मग नियोजन केलं.
मग पावसाळ्यात गाय बांधून ठेवायला लागायचं,
हा हा, आता टोटली मोकळं आहे आपलं. तीन तिसरं सीझन आहे, आपण काय बांधत नाही पावसाळ्यात.
बांधतच नाही.
नाही.
हे कसं नियोजन केलंय, किती हाईट ठेवली एकदा सांगा तुम्ही.
आता आपल्या पुढल्या साईडला ते 13.5 फूट हाईट आहे आणि पाठीमागे 10 फूट हाईट आहे. म्हणजे आपलं ट्रॅक्टर टोटल आतमध्ये येत आहे. आपण आता आता शेण भरलेलं आहे आपण याच्यातलं.
बर.
3 ट्रोल्या जून मध्ये 4 ट्रोल्या भरल्या होत्या, आता 3 ट्रोल्या भरलेल्या आहे. आता शेतीला केळी लागवड करायची होती, त्यासाठी आपण आता खत भरलेले आहे आपलं.
हा, म्हणजे एक फायदा झालाय का तुमचं शेण कोरडं राहिले.
शेण कोरडं राहिले आपल्याला, म्हणजे कधी पण आपण शेणखत टाकू शकतो शेतीला. तसं पावसाळ्यात कोल्ड शेणखत भेटणं मुश्किल आहे.
बरोबर बरोबर. त्याला साधारणतः खर्च किती आला, काय काय नियोजन कसं केलंय, तुमच्या डोक्याने बनवलंय तुम्ही?
हा, आमच्या डोक्याने आम्ही पहिले कोटेशन काढलं होतं. पहिले कोटेशनला 1 लाख रुपये खर्च सांगितलं आम्हाला त्यांनी. मग ते 1 लाख रुपये खर्च काय आपलं एवढं ते इन्कम नाही ते 1 लाख रुपये खर्च करण्यासारखी. त्यामुळे आम्ही काही जुगाड पद्धतीने केले. आता कागद आम्ही नारायणगावरून कागद आणला. कागद आपल्या 7 रुपये स्क्वेअर फूट कागद पडला. त्याला फिटिंगला प्रॉपरली पट्ट्या त्या 2000 रुपयाच्या लागल्या. बाकी आपण टोटल सगळं घरी केलेलं काय पाईप पण आणले होते.
आणि हे जे हे कितीला पडले हे लोखंडाचे
हे 600 रुपयाला पाईप पडला होता, नाही 650 रुपयाला पाईप पडला होता आपल्याला.
पाईप?
आहे हे लोखंड आपलं झालं 14,000 रुपये लोखंड झालं, 7,000 रुपयाचा कागद झालता आणि 2200 रुपयाच्या प्रोफाईल पट्टी फिटिंगला झाला. त्याला मी डायरेक्ट पट्टी फिटिंग केली.
टोटल खर्च किती झाला?
25,000 खर्च झाला.
आता सगळं वर्षभर असंच राहणार ना?
हा, वर्षभर असंच. फक्त उन्हाळ्यामध्ये आपण याला खालून नेट मारतोय फक्त.
तरी पण उन्हाळ्यामध्ये गरम होत असेल ना जास्त?
नाही, नेट मारल्यानंतर नाही होत, कारण आपला गोठा पूर्व पश्चिम असल्यामुळे ना इकडे पूर्ण हवा येते गोठ्यात, त्याच्यामुळे जास्त काही गरम होत नाही.
हा, पण तरी पण होत असेल ना बऱ्यापैकी, का नाहीच एवढं काय नाही, काय नाही होत फरक?
नाही गरम नाही होत नाही काही. त्यात फॅन बिन काहीच चालू उन्हाळ्यात, स्प्रिंकलर पण नाही, तरी काहीच नाही, तरी गायला आजार काहीच नाही.
स्प्रिंकलर काहीच नसतंय.
तुम्ही गायला लूज मध्ये.
आता जसं इथं ग्रीन नेट हे अख्खं ग्रीन नेट मारतो सगळं.
हा हा, टोटल आहे, टोटल पूर्ण याच्या असतं.
त्यामुळे जास्त काय ऊन येतच नाही आतमध्ये.
ऊन येतच नाही. आणि काय होते, गोठा तिकडून आपला टोटल गोठा मोकळा असल्यामुळे पूर्ण हवा येते तिकडून आपल्याला.
बरोबर. आणि इकडे तुम्ही हे पॅक केलेले
काय होते, घराची एंट्रन्स तिकडून ना, त्याच्यामुळे ते पूर्ण पॅक केलं.
म्हणजे वेगळं ते म्हणजे तुमचं आता ते करायला म्हणून, नाही तर मग ते इथे जाळी मारली असते ते त्यांनी अजून हवा जास्त पास झाली असते.
हा, ते मोकळं जाळीच मारली असते त्याने, हवा पास झाली असते. आपल्या हवा पास नाही, पण आपल्या इकडे मोकळा असल्यामुळे हवाच होत.
मग आता ही जी ताडपत्री मारली इथं हे पावसाळ्यानंतर काढून टाकीत असेल ना, सगळं पॅक राहतो आपण.
हा, नाही तो राहते ती पण सगळं पॅक होतात. कारण कागद पूर्ण भेटत नाही ना तो कागदाची त्या फक्त 24 फुटापर्यंत कागद भेटतोय तो, कागदाच्या पुढला कागद भेटत नाही तो.
मग
मग ते गोलमध्ये करावं लागतं, जुगाड केलं आपण.
त्यामुळे ते जुगाड करून टाकला आपण. नाही असं लोकांनी करणं गरजेचं आहे, कारण की पावसाळ्यात मुक्त गोठ्यामध्ये खूप त्रास होतो लोकांना.
हा, मग शेण आता काय आपण शेण उचलतच नाही, टोटल शेण इथंच आहे आपलं. शेण बाहेर टाकलं का काय होतंय, आता पावसाळ्यात शेण बाहेर टाकलं, शेणातलं पाणी वाहून जातं, ते शेण शेतीला सुद्धा लागू होत नाही चांगलं.
एकदा शेणाची आपल्याला क्वालिटी दाखवा.
ठीक आहे, पूर्ण कोरडं आहे का?
आणि आता हेच शेण हे बघा इथं इथपर्यंत आलेलं आहे यांचं गोठ्याचं, आणि इथून एवढाच भाग बाहेर मोकळा आहे, तर अख्खा गाळ आहे इथं, ओलं शेण आहे हे बघा.
म्हणजे हा फायदा आहे
फक्त यासाठी काय, पावसाळ्याच्या आधी ना आपण मे महिन्यात खत उचलायचं नाही याच्यात, फक्त 3 ते 4 ट्रॉल्या कोरडं खत पहिले ठेवायचं त्याच्यात.
का बरं म्हणजे असं?
मी काय होतंय आता समजा ते तू हा पोह पडला वल्ला, काय होतं खाली कोरडं खत असला ना तो हे मिक्स होऊन जातो आणि तो वाळतो.
हा, मिक्स होऊन जातो.
म्हणजे तसं जर टोटल आपण या पूर्ण खत उचलून घेतलं मग ते वाळत
हम्म हम्म मग तो ओलाच राहतो.
ओलाच राहतो तो. आता यात कसं खाली कोरडं आहे तरी काय तर गोमूत्र आहे, खाली स्वच्छ होऊन जाते आकडे.
मग तुम्ही आता भारताने पण मग रोटर मारून वरचा वरचाच भरत असेल.
रोटर मग आम्ही वरच वरच भरतो फक्त, खाल तसंच ठेवतो आम्ही.
हा, थोडाफार कोरडा खाली ठेवत असेल का तर त्याच्यामध्ये मिक्स होऊन त्याचा ओलावा इतका जास्त नाही राहावा.
हा ठीक आहे, पूर्ण जर भरलं ना मग ते खाली गाळ तयार होणार ना. आता का गोमूत्र आहे त्यात, मग ते खाली जिरणार नाही.
हा,
आता कसं फक्त शेणीचे ते राहतं ते गाईच्या पायाने तुडलं का ते साईडला होतं आणि ते परत जिरतं येते.
बरोबर जिरतंय ते. इतर शेतकऱ्यांनी कशा प्रकारे केलं पाहिजे? कारण की आहे ना आजकाल लय लोक लुटतात ते, म्हणजे खर्च भरमसाठ होतोय बिनकामाचा, तर कसं केलं पाहिजे नेमकं सांग?
आता आम्ही काय केलंय टोटल आपल्या डोक्याने केलंय. आम्ही आता वेल्डरला दिलं, मी वेल्डरला फक्त आपण रोजाने आणला होतो वेल्डर, तो वेल्डरला फक्त 1000 रुपये रोजाने 2 दिवस त्याला काम केलं तर स्ट्रक्चर तयार करायचे, बाकी फिटिंग आपण स्वतः केलेली टोटल कागदाची. मी आणि माझा भाऊ बंधू आहे, परत मित्र आहे, आम्ही सगळ्यांनी स्वतः फिटिंग केलेली. तसं आम्हाला याचं कोटेशन 1 लाख रुपये दिले होते.
हम्म हम्म हम्म.
ते एवढा खर्च करण्यापेक्षा आपण 25,000 आपलं काम पूर्ण झाले.
बरं, हा जो कागद मारलाय याचं काय नुकसान काय जाणवलं तुम्हाला?
नाही, 5 वर्षात याला काहीच होत नाही कागदाला. आता आपला तिसरा पावसाळा आहे, फक्त यात एक याच्या कागदा शेजारी झाड नाही पाहिजे, त्या झाडाची काडी पडली ना काडी कागद फाटतो त्याच्या फक्त, मग त्याच्यामुळे हे काय तसं पावसाने काहीच होत नाही, आजूबाजूला झाड नाही काय, तसं वाऱ्याने काहीच होत नाही.
हम्म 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 हम्म. आजूबाजूला झाड नको.
आता आता तिसरी सीझन आहे आपली,
कोणाचं मुक्त असेल झाड असेल तर निम्म नाही केलं निम्म केलं तरी चालेल ना.
तरी चालतंय ना. आता आपलं हे पण आपण निम्म मोकळं ठेवलंच ते.
तर मंडळी आता यांनी हा खड्ड्यामधला मुरघास केलेला. आता हे पहिलंच वर्ष आहे आपलं.
हा पहिलंच
याच्या आधी कसं काय बनवायचो आपण?
बॅगेनच भरतो 1 टनाच्या 5 टनाच्या
किती एक टनाचे? त्याच्यामध्ये खड्ड्यामध्ये कशाला आलो?
खर्च कमी होतो खड्ड्यामध्ये.
आता किती बाय कितीचा खड्डा केला?
आता आपला असा असं 14 फूट आहे आणि असा 20 फूट आहे, खोल 6 फूट खोल, इथून आपण उभं इथून
आणि खाली सगळा जो 1.25 एकर होता 22 टन सगळा बसला याच्यामध्ये, अजूनही बसू शकतो.
सगळा बसलाय. हा त्याच आपण कमी भरला असता, अजून जास्त भरला अजून त्यात एक 6-7 टन बसला असता एका याच खड्ड्यात.
आता किती वेळ किती दिवस काढायला चालू केलं?
आता हे 20 तारखेला चालू केले, 20 जूनला.
खड्ड्यामध्ये केलेल्याचा काय अनुभव आला तुम्हाला?
खड्ड्यामध्ये खर्च कमी होतो, खर्च कमी होतो, परत काढायला डायरेक्ट आपल्याला गोणी भरता येते. तसं बॅगेतलं काढायचं दररोज काढायला लागतं, मशीन जास्त त्रास होतो.
आणि याला बुरशी पण लागते वरती थोडंफार वरती.
हा वरच थोड्या प्रमाणात लागते, कारण ते खड्डा टोटल खालीपर्यंत भरत गेला ना मग नाही लागत. ते आपण सुरुवात केल्यामुळे पहिल्यांदा वरच आपण लेअर भरलं, जास्त जागा भरली, त्यामुळे वर थोडी बुरशीचं प्रमाण वाढ होतं, पण ते बुरशी वरच तेवढी साईडला काढायला लागतं भरताना.
हा, मग तेवढी थोडीशी वाया जाते,
हा थोडं वेळ जातं, पण तसं बॅगमध्ये सुद्धा वरला तर लेअर खराब होत बॅगमध्ये सुद्धा.
बॅगीमध्ये पण जातो, जवळपास सारखंच आहे.
हा सारखंच, फक्त यात खर्च कमी होतो मेन म्हणजे मुद्दा.
इतर शेतकऱ्यांना काय सांगाल खड्ड्याच्या मुरघासा विषयी?
खड्ड्याचा मुरगास आपण तसं बारीक, आता आपण हा मोठा केलेला आहे 20 टनाचा, हा बारीक पण करू शकतो आपण, 10 टनापर्यंत होऊ शकतो.
पण मग बाकी
आता आम्हाला खड्डा करायसाठी आम्हाला सरकारी डॉक्टर आहे ना, त्यांनी सर्च केलं होतं, ते म्हणले तुम्ही बॅक कर खड्डा भरा म्हणले.
तुमच्या आता मुरमाड जमीन आहे म्हणून ठीक आहे, पण खाली जर काळी अशी जमीन असेल तर घुसबीस लागण्याचे काय चान्सेस?
नाही, तसं घुस लागत आहे, तसं घुस लागायसाठी ना आपण पहिलंच साईडने जर टाकून ठेवलं ना, मग एक ते पावडर टाकून ठेवायची साईड पहिलीच.
पावडर, हां, त्यामुळे मग बाकी लागत नाही.
हा, बाकी लागत नाही, मुंगी बिंगी मग येत नाही, काही अडचण नाही तशी काहीच.
बाकी काय अडचणी खड्ड्यामध्ये? मग इतर लोकांनी बॅगीचा करण्यापेक्षा खड्ड्याचं करावं.
खड्ड्याचं आता खड्डापेक्षा जमीन लेवलला सुद्धा होऊ शकतो. आता आपण खड्डा केलाय, तसं जर साईडने मुरम लावला जमीन लेवलला केला त्याच्यापेक्षा स्वतः भारी वरती जमीन लेवलला फक्त.
वरती वरती हे करायचं. हां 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 हां. आता तुम्ही कांडी पेंट बंद केलेली आणि मुरघास चालू केलाय, प्रोटीन चालू केलंय.
हा हा, प्रोटीन आपण चालू केले.
मग त्याच्यावरती जेव्हा प्रोटीनवरती आणलं तेव्हा गायची कॅपॅसिटी आता 20 लिटरची गाय कमी झाली का मग ती?
हा, नाही कमी नाही आली, कारण काय माहिती का, मेन ज्याच्यात जास्त कांडी त्याच्यावर गाय दूध देते जास्त प्रमाण हे लोकांचा भ्रम आहे. तसं मेन चारा पाहिजे त्या क्वालिटीचा आपल्याकडे. आता मुरगाच आहे आपल्याकडे, मुरगा असला ना त्यानंतर आपण हे दिलं पाहिजे, नाही दिलं नाही गाय दूध कमी देतेच, फक्त हे दुसरं पण दिलं तरी चालतंय. आता आम्ही गोळी पण पूर्ण बंद केलेली, आता गव्हाचा भुस्सा आहे आमचा आणि प्रोटीन चालू आहे, तरी काय जेवढं कांडी दूध तेवढं दूध देतात आमच्या काय.
त्याच्या जेव्हा कांडी चालू होती त्याच्या किती पटीने कमी खर्च झाला आता?
आता पोते मग 200 रुपये बसले, मी आपले 6,000 रुपये महिन्याला खर्च आपला आपला कमी झाला.
आणि पोतं पण कमी लागतंय ना, का 30च लागत होते पहिले पण?
हा नाही तेच नाही जास्त फरक झाला, फक्त हे कमी झालं. हे 200 रुपये पोते मागितले, 6,000 रुपये असले ना आपली.
हां बरोबर बरोबर. मग खर्च कमी झाला तिकडचा, आणि जेवढं न्यूट्रिशन मिळायचं ते सगळं मिळतं त्यांना.
हा खर्च हा, आणि ते 6,000 आपली परत आपण प्रोटीन पावडर होते आपली, तेवढी मिनरल मिक्सचर होत आहे,
हां, मग ते बाकीचा खर्च निघून येतो त्याच्यामध्ये.
बाकीचा खर्च नाही बनवतो.
बरोबर. तर मित्रांनो अशी एक वेगळी चांगली माहिती सरांकडून मिळायला शिकून पूर्ण नियोजन बघतात ते. तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि धन्यवाद सर, खूप चांगली माहिती दिली आपल्याला.
धन्यवाद.
तर भेटूया मित्रांनो अशाच एका चांगल्या माहितीसोबत एका चांगल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.